नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहूया की अगदी हिरव्या मुगाच्या डाळीपासून बनलेली चमचमीत अशी भजी, त्याचबरोबर सायकलवाल्या अन्नाची चटणी आणि हिरव्या मिरच्या आपण कशा तळायच्या तेलामध्ये ते सुद्धा तुम्हाला अशी छानशी ट्रिक दाखवलेली आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण घ्यायचे अर्धी वाटी घ्यायची हिरव्या मुगाच्या डाळ डाळ घ्यायची अर्धी वाटी, त्याचबरोबर मुगाची डाळ घ्यायची अर्धी वाटी आणि नंतर अगदी एक चमचा, फक्त एक मोठा चमचा घ्यायची चण्याची डाळ. या सगळ्या डाळी आपण अगोदर स्वच्छ अगदी व्यवस्थित दोन तीन पाण्याने छान असा अगदी धुवून घ्यायचे आणि ज्यानंतर आपण धुतल्यानंतर चांगल्या चोळून वगैरे डाळी धुवायच्या आणि धुतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आणि फक्त चार पाच तासासाठी आपण भिजून ठेवायचं, म्हणजे डाळ अगदी छान भिजली जाईल. आता जो आता हे बघा डाळीला आपण चार पाच तास झालेले, डाळ छान भिजली गेली आहे. तुम्ही हातात घेतली ना तर ती तुटते सुद्धा, म्हणजे आपल्याला कळतं की डाळ छान भिजली गेली. भिजल्यानंतर सुद्धा आपण त्याला थोडंसं धुवून घ्यायचं एकाच पाण्याने आणि नंतर चाळणीने सगळी डाळ या चाळणीमध्ये काढायची, म्हणजे पाणी जितकं असेल ना ते सगळं निथळून जाईल. म्हणजे आपण वाटताना मिक्सरमध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे डाळीचं पाणी सगळं काढून घेतले तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि पूर्ण डाळ घालायची नाही, अर्धी डाळ घालायची आणि वाटताना मात्र अगदी जास्त बारीक असं वाटून घ्यायचं नाही, अगदी थोडंसं जाडसर असं वाटायचं. आणि याच पद्धतीने वाटल्यानंतर आपण बाकीचं बघा छान असं जाडसर वाटलं गेलंय. आता हे सगळं मिश्रण आपण काढायचं आणि जी बाकीची डाळ आहे ना ती सुद्धा याच पद्धतीने आपण सगळी का आपण वाटून घ्यायची. वाटायला मात्र पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं. आता हे बघा सगळी डाळ मी वाटून घेतली. तर सगळ्यात महत्त्वाची टिप्स की डाळ आपण पाच मिनटं अगदी एकाच डायरेक्शनने चांगली अगदी फेटायची, म्हणजे काय होतं आपली भजी अगदी सोडा न घालता मस्त अगदी फुलतं. तर आता हे चांगलं पाच मिनटं मी चांगलं ढवळून घेतलंय. आता बाकीची जिन्नस टाकूया. इथे मी थोडासा पालक घातलाय चिरून, तोही घालायचा आहे, मेथी असेल तेही घातली तरी चालेल, कांदा घालायचा आहे अर्धा असा बारीक चिरलेला आणि त्याचबरोबर गाजर, गाजर थोडासा किसूनही टाकायचा आणि नंतर त्यात टाकली मी कोथिंबीर. आता हे सगळं झालं की अगदी थोडी जिन्नस आपली मोजकीच टाकायची लाल तिखट, त्याचबरोबर टाकायचं आपण हिरवी मिरची आणि आलं, अगदी जास्त अगदी पेस्ट करायची नाही, खलबत्त्यात तुम्ही केली तरी चालेल. आणि त्याचबरोबर धणे असतील ना तर धणेसुद्धा खलबत्त्यात थोडेसे अगदी अगदी थोडेसे वाटून घ्यायचे, म्हणजे त्या धणे आपल्याला तोंडात लागले पाहिजे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करायचं. इथे पुन्हा आपल्याला काही जास्तपणा आपल्याला ढवळायची गरज नाही, कारण आपण पाच सहा मिनटं चांगलं मिश्रण ढवळून घेतलं म्हणजे आपली भजी मस्त होणार आहे. आता याला बाजूला ठेवूया, तोपर्यंत सायकलवाल्या अन्नाची आपण चटणी बनवूया. या ठिकाणी बघा आपण अगोदर दोन चमचे घ्यायचे शेंगदाणे तेलामध्ये चांगले अगदी परतून घ्यायचे, अगोदर चांगले भाजून घ्या. भाजले गेले शेंगदाणे की नंतर टाकायची भाजकी चण्याची डाळ एक चमचा, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या इथे मी जास्त तिखट नाही आहेत, तुम्ही तिखट घेतला तरी चालेल. चिंचेचा थोडासा तुकडा टाकायचे आणि कडीपत्ता टाकायचे. आता ही जिन्नस टाकल्यानंतर पुन्हा त्याला अगदी एक दोन मिनटं चांगलं भाजायचं आणि हे भाजल्यानंतर म्हणजे परतायचं. परतल्यानंतर सगळे मिश्रण अगोदर काढून थंड करायचं. थंड केल्याशिवाय आपण मिक्सरमध्ये ते घालू शकत नाही, म्हणून थंड चांगलं करून घ्यायचं आणि पटकन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकायचं. आणि त्यानंतर हे सगळं आपण मिश्रण टाकलं की नंतर आपण टाकणार त्याच्यामध्ये ओलं खोबरं. किसलेलं ओलं खोबरं थोडेसे दोन चमचे किंवा एक अर्धी वाटी छोटीशी टाकली तरी चालेल. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर आणि नंतर टाकायचे फक्त, इथे आणखीन काही टाकायची गरज नाही, फक्त मीठ. साखर जराशी टाकली तर चालेल, नाही टाकली तरी चालेल. आणि पटकन वाटून घ्यायचं. चटणी बघा आपली छान अशी मस्त अगदी वाटली गेली आणि वाटताना मात्र बर्फाचे तुकडे टाका, म्हणजे रंग सुरेख येतो, म्हणजे थंड राहतं आपली चटणी वाटताना मिक्सरमध्ये गरम होते. फोडणी देऊया. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायचं, राई घालायची, राई तडतडली की पटकन व्यवस्थित तडतडू द्या. मग लगेच गॅस बंद करायची, सुक्या मिरच्या टाकायच्या, कडीपत्ता टाकायचा आणि हिंग. कधीही राई तडतडली की गॅस बंद करून ती जिन्नस टाकायची, म्हणजे फोडणी अगदी मस्त खमंग बनते. पटकन उचलायचं, चटणीत घालायचं आणि झाकण लावायचं, म्हणजे आपली चटणीमध्ये अगदी सुवास आतमध्येच दरवळेल. मिश्रणही रेडी झालंय आणि चटणी पहा छान अशी चटणी रेडी झाली. खाऊ अगदी करा, मस्त लागते. आता पुन्हा आपण तेल गरम करायचे कढईमध्ये आणि जरासं मिश्रण घालून बघायचे. मिश्रण असं वरती आलं म्हणजे आपली भजी घालण्यासाठी हे तेल चांगलं गरम आहे. घालताना आपल्याला गॅस अगदी मीडियम याच्यावर ठेवायची आणि जितके तुम्हाला मोठी लहान जितकं करायचं असेल ना त्याच पद्धतीने करायचं, कारण ही भजी आहे ना अगदी मस्त आतमध्ये फुलतात, अगदी नरम आणि वरून खायला अगदी चविष्ट लागतात. अगदी थोडीसे वयस्कर माणसंसुद्धा, अगदी आपली म्हातारा माणसं कोण असेल ना त्यांनासुद्धा खायला अगदी काहीही त्रास होत नाही. चवीला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागतात. आता याप्रमाणे भजी टाकल्यानंतर थोडंसं झारेने अशा पद्धतीने हलवायचं, म्हणजे रंग अगदी सोनेरी असा राहतो, कच्चाही राहत नाही. बघा छान अशी आपली भाजी मस्त तळली गेलेली आहे. आपण त्याला पटकन काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपण सगळी भजी करून घ्यायची. आता आता तुम्हाला मिरच्या कशा तळायच्या ते सुद्धा तुम्हाला एक ट्रिक दाखवते. झारा घालायचा आपण त्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये, त्यावरती मिरच्या टाकायच्या. मिरच्याला मात्र थोडंसं आपण चिरा पाडायच्या आणि नंतर एखादी छोटीशी प्लेट ठेवायची. प्लेट ठेवल्यानंतर अगदी एक दोन सेकंड चांगलं तिकडेच आपण झारा पकडून ठेवायचा, कारण आतमध्ये ती चांगली अगदी चांगली तडतडायला लागतात. जेव्हा आपल्याला मिरच्या तडतडल्यानंतर थोडासा आवाज बंद झाला की आपल्याला कळू लागतं की मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या. आणि नंतर आपण झाकण अशा चिमट्याच्या सहाय्याने काढायचं. बघा मिरच्या तुम्हाला अशा पद्धतीने केलं म्हणजे उडण्याची काही शक्यताच नाही. मस्त मिरच्या तळल्या गेल्यात आणि आता बघा आपली भजीसुद्धा रेडी झाली. सगळे भजी काढून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने केल्यानंतर आता आपण पटकन त्याला सर्व करायचे.
चटणी रेडी आहे, त्याचबरोबर मी सॉसही ठेवलेलं आहे आणि भजीसुद्धा रेडी आणि मिरच्यासुद्धा आहे. बघा मस्त आपलं सगळं अगदी बेत छान झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी कधी खावंसं वाटलं तर तुम्ही तुमच्या बनवू शकता. आणि बघा तोडूनही दाखवते, अगदी मस्त अगदी छान असे आपला मस्त झाल्या आहेत भज्या. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही, कारण का मी यूट्यूबवरती तुम्हाला पहिलीच असेल की मी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा शॉर्टमध्ये देते. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.